न्यूजमध्ये मुख्य संपादक डी एल वाघमारे आपले स्वागत. महानगरपालिकाच्या तोंडावर मोठं भाजपला भगदाड, महानगरपालिकाच्या तोंडावर भाजपला मोठं भगदाड. अत्यंत तरुण होतकरू आणि पक्षासाठी सर्वस्व त्यांनी अर्पण केलेल्या निखिल गायकवाडला शेवटच्या क्षणी ज्या पद्धतीनं भाजपनं धोका दिलेला आहे त्या धोक्याचं विश्लेषणात्मक कारण आपण निखिलजी गायकवाडकडनं ऐकून घेऊया. पोलीस क्राईम न्यूजमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तुम्ही भाजप सोडलं आणि अपक्ष फॉर्म आज ह्या ठिकाणी पक्षाकडनंच भरणार आहात. तुम्ही कोणता पक्ष आहे का आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणारच आहोत, पण भाजपने ह्यांना धोका का दिला ते जाणून घेऊया. पोलीस क्राईम न्यूजमध्ये मी तुमचं स्वागत करतो.
भाजपने धोका का दिला हे कारण मला पण अद्याप स्पष्ट नाही. गेली आठ वर्ष झालं मी भारतीय जनता पार्टीचं काम करतो. पक्षाचं कुठलंही कार्य असेल, प्रत्येक कार्यात हिरिरीनं सहभाग घेतलेला मी माणूस आहे. हे लातूर शहरातील प्रत्येक जनतेला, युवकांना, महिला भगिनींना सगळ्यांनाच माहिती आहे की मी काय काम केलेलं आहे. आणि त्या कामाची जर दखल होत नसेल तर त्या पक्षात राहण्यात मला वाटत नाही की काही अर्थ आहे. आणि माझ्यासारख्या माणसाला तिकिटासाठी जर चार चार पाच पाच दिवस जर पळापळी करावं लागत असेल तर याच्याहून मोठं दुर्दैव काय असू शकेल मला वाटतं.
कोणत्या पक्षाकडनं भरणार आहात फॉर्म?
मी सध्या भारतीय जनता पार्टीकडूनच भरलेला आहे. मला पक्षावर अजूनही विश्वास आहे की त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांकडे लक्ष देतील आणि मला न्याय देतील, ही माझी भूमिका आहे.
भाजपनं जर तुम्हाला तिकीट नाकारलं तर पुढचा पर्याय काय आहे?
पुढचा पर्याय मी तेवढा मोठा नाही की मी ते सांगू शकेल किंवा काय.
म्हणजे तुम्हाला आता एबी फॉर्म तर कुठल्या तरी पक्षाचा भरावा घ्यावाच लागणार आहे, तर कोणता पक्ष पक्ष निवडणार आहात?
आज निर्णय, तो निर्णय मी आज तीन वाजता घेणार आहे. मी आपल्याला नक्की कळवतो काय माझा निर्णय असेल.
आता तुम्ही भाजपमध्ये आहात का भाजप सोडणार आहात?
जर एका घरात दोन दोन तिकीट जाणार असतील तर शंभर टक्के मी भाजप सोडणार आहे.
खरोखरच ते ही होती पहिली प्रतिक्रिया की जेणेकरून निखिलजींनी ज्या पद्धतीनं भाजपच्यासाठी काम केलेलं आहे त्या कामाची पोचपावती म्हणून त्यांनी एक महानगरपालिकाचं तिकीट मागितलं होतं आणि ते तिकीट त्यांना नाकारल्यामुळं ते नाराज होऊन आज त्यांनी फॉर्म भरण्याच्या तयारीमध्ये ह्या ठिकाणी होते. पण भाजपकडनं त्यांना सांगण्यात आलेलं आहे की तुम्हाला तिकीट आहे का नाही.
तिकीट तर जाऊ द्या, तिकिटाचा विषय नाही, पण जे घरात बसून असतात, जे पक्षाच्या कार्यात नसतात, अशा लोकांची नावं आमची नावं डावलून जर येत असतील तर ते सगळ्यात मोठं दुर्दैव असेल. तुम्ही सर्वे आज म्हणतो मी पक्षाला, आज माझ्यासोबत चला, आज तुम्ही अकरामध्ये सर्वे करा, तेरामध्ये सर्वे करा आणि वाटलंच तर चौदामध्येही सर्वे करा. तुम्ही जे नाव आज पक्षातून देत आहात त्या नावाच्या एक काकणभर जर नाव माझं जास्त आलं नाही तर मी लातूर सोडून बाहेर जातो.
खरोखरच त्यांनी एक प्रकारचा भाजपला सुद्धा इशारा दिलेला आहे आणि भाजपनी दखल घेते का काय करते ते आपण तीन वाजता बघूया आणि निखिलजी सुद्धा तीन वाजता आपला निर्णय सांगणार आहेत. याच ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
प्रेस आहे ना.